हॅलो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते मैत्रिणींनो. तर आता ना खूप दिवस झाले की आपण लाँग व्हिडिओ, आपला मोठा व्हिडिओ बघी बनवलाच नव्हता. शॉर्ट डिटेलमध्ये मी तुम्हाला टाकतच होते, पण मोठा व्हिडिओ मी बनवला नव्हता. तर मग म्हटलं चला आज आपण एक मोठा व्हिडिओ मस्त असा बनवूयात, थोडंसं तुमच्याशी गप्पा पण होतील, कारण शॉर्ट व्हिडिओमध्ये कमीत कमी फक्त तीनच मिनटाचा व्हिडिओ असतो, तर जास्तीत जास्त. तर मग त्याच्यासाठी मग आपल्याला इतकं काही बोलता येत नाही, जेवढं आपण करतो तो छोटं मोठं काम तेवढंच आपण दाखवतो, जास्त काय नाही. सो आता माझं होतं ब्लाऊज शिवायचं काम चाललं होतं, त्यातले त्यात माझे तीन ब्लाऊज स्टिच करून झालेले आहेत सकाळपासून. रात्रीच कटिंग करून ठेवलं होतं मी त्याचं, तर मी तुम्हाला दाखवते. तर हा बघा, हा एक ब्लाऊज प्रिन्स कट ब्लाऊज आपला क शिवून स्टिच करून झालेला आहे. सिंपल गळा आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊजमध्ये निघला होता तो, साडीवरचाच होता. श्री स्वामी समर्थाची पालखी मिरवणूकमुळे त्यांनी एकसारख्या साड्या आणि ब्लाऊज होते त्यांचे, तर तेच घेतलेलं होतं. त्यातला हा एक ब्लाऊज झाला आहे आणि त्याचबरोबर अजून एक जणीचा म्हणजे सेमच ब्लाऊज आहे, तर ते पण शिवला आहे मी. आणि त्यानंतर आहे ना मी तुम्हाला अजून दाखवते, सेमच ब्लाऊज आहे पण मी तुम्हाला काढून दाखवते बघा. फक्त कलर वेगळा आहे, याचा पिवळा कलर आहे, त्याचा थोडासा अबोली पिंकमध्ये आहे. आणि ही आहे साडी, ही पण साडी पिकोफॉल करून घेतलेली आहे. बऱ्यापैकी बरंचसं काम माझं अजून आहे. अजून इथं मला दोन तीन नऊवारी साड्या शिवायच्या आहेत पाच तारखेच्या लग्नाच्या, तर त्या पण मला अगोदर दोन दिवसांनी द्यायच्या आहेत. आणि इथं मी साड्या पण पिकोफॉल करून ठेवलेल्या आहेत. बऱ्यापैकी बरेचसे कामं आहेत पण आणि झालेत पण. तर लग्नाचं सीझन असल्यामुळे पाहू शकता राडा किती होतोय. आता तीनच ब्लाऊज शिवलेत मी, पण राडा बघा किती झालाय. आणि मुलं पण शाळेतून आले, तर विशालचं इकडं बाहेर सायकल खेळायचं काम चाललंय. आता लवकरच शाळेतून येतात, चार वाजतात. तर आता चार वाजून गेले, सव्वा चार झालेत. आता हा ब्लाऊज मी जे दोन झालेत ना त्याला हुक लावून घेते पटपट, आणि मग नंतर तुम्हाला कंटिन्यू करते आहे. तर खूप दिवस झालं बाहेरचं काहीच म्हणजे खाल्लं नाही, म्हणजे घरी जेवण वगैरे करत होते, पण आज पाणीपुरी खायचं मन झालेलं आहे. तर म्हटलं चला बाहेर आपण जाऊन येऊया एकदा पाणीपुरी खाऊन. तर त्याच्यासाठी जाणार आहे ना, तर मग तुमच्याशी थोडंसं शेअर करते आणि आपला व्हिडिओसुद्धा बनवून घेत ठेव होईल म्हटलं. तर विशालचं काम मस्त इथं चाललं, एन्जॉय करतंय सायकल, कारण रोड खूप छान झालेला आहे बाहेर, तर त्याला व्यवस्थित अशी सायकल खेळता येते. तर इथं दिसत नाही आहे खिडकीतून. तर बघा आता आपण हुक वगैरे लावून घेऊया. तर मग घेतला आवरायला. आता म्हटलं चला बाकीचे लेसा वगैरे सगळं आवरून घ्यावा, पाठी मागचे सगळे राडा आवरून घ्यावा आणि लेसा वगैरे जिथले तिथं ठेवून घ्यावा. इतके सगळे लेसांचे बांधून बांधून कॅरी बॅगमध्ये ठेवलेलं आहे ना मी, मोठ्या पण तेवढंच आणि बारीक पण तेवढंच, कारण ठेवण्यासाठी मला एक अशी ठिकाणच फिक्समध्ये सापडत नाही आहे. सो मी असे दिवाणखाली ठेवत असते.
तर काय करणार आता, काम घरातून करते म्हटलं थोडं ॲडजस्टमेंट जागेची करावीच लागते. तर त्यांचे मापाचे ब्लाऊज, जे स्टिच केलेले ब्लाऊज ते सगळे व्यवस्थित ठेवावं म्हटलं. आणि मापाचे ब्ला जे स्टिच आता केलेले आहे शिवलेले ब्लाऊजला त्याला हुक वगैरे लावून घ्यावं. आणि तर म्हटलं चला आता हुक लावून घ्यावं आणि लगेचच मग आवरून घेते आणि येते बाहेर जाऊन थोडंसं, कारण रिलॅक्स पण होतं मुलांना पण. आणि खूप दिवस झालं विशालने नाद लावला होता की आता पाणीपुरी खायला गेलो नाही तर मला पाणीपुरी खायची आहे. सो म्हटलं चला मग त्याला पण पाणीपुरी खाऊन आणावी. दिवाळीच्या आधीच गेले होते, त्याच्यानंतर गेलेच नाही. आता मग एक महिना तरी झाला असेल की पाणीपुरी खाल्ली नव्हती. तर म्हटलं चला थोडीशी चव येईल तोंडाला. आणि मग त्यासाठी म्हटलं चला आता पहिले हुक लावून घेते, जेणेकरून हे ब्लाऊज मी रेडी करून ठेवले तर मग मला सकाळी देता येतील किंवा संध्याकाळी त्यांना मला फोन करून सांगता येईल की ब्लाऊज झालेत म्हणून. आता हुक वगैरे लावायचं म्हटलं तर भरपूर सारे असले तर मी बाहेर देते, पण जे काही एक दोन एक दोन दोन तीन असे अर्जंटली द्यायचे असतील तर मी स्वतःची स्वतःच हुक लावून घेते.
आवरलं होतं तर म्हटलं चला यावं पाणीपुरी खाऊन थोडंसं बाहेरून यावं आणि मग बाकीची कामं करावं. नंतर अजून एक ब्लाऊज शिवायचे मला आणि दळण पण करायचे, संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे. तर म्हटलं थोडंसं यावं बाहेरून, काम पण आहे तर जाऊन येते.
त्यानंतर आलो स्टॉलवरती स्टॉलवरती पाणीपुरी खायला. विशाल तर मस्त बसला होता, वाटच बघत होता की कधी पाणीपुरी देतात खायला. इथं आमच्या जवळच असल्यामुळं काय आम्ही लवकरच येतो.
दे गोड आहे.
आणि इथं मग सोनूचं ना इथं गो अगोदर मी गोड थोडीशी पाणीपुरी बनवली होती.
तुला म्हणलं होतं तिखटच घे म्हणून, गोड नाही आवडत.
विशालला जास्त गोड आवडते आणि सोनूला तिखट आवडते, त्यामुळे तिचं तोंड आहे ना खूपच वाकडं वाकडं होत होतं.
ते म्हणलं ना गोड द्या गोड द्या, ह्याला लय आवडते गोड.
तिने शेवटी नाही खाल्ली, नंतर भेळ मागवली आणि मग थोडीशी खाल्ली आणि त्यानंतर भेळ वगैरे खाल्ली आणि भरपूर सारी पाणीपुरी खाऊन झाली. नंतर भेळ खाल्ली आणि आलो घरी. आणि त्यानंतर मग
पाणीपुरी ते खाऊन आलो होतो आणि त्यानंतर मग मला दळण करायचं होतं. सो दळण केलं, दिवस मावळला, दिवाबत्ती सगळे कामं केले, आवरून घेतलं होतं. परत पसारा झाला, एक ब्लाऊज शिवला. आता आठ वाजून गेलेत आणि एक ब्लाऊज शिवलं होतं ना, ते खूप मोठं मापाचं होतं आणि डिझायनर ब्लाऊज होतं, तर ते पूर्ण शिवलं. आता काही दाखवलं नाही कारण ते अर्जंटली द्यायचं होतं. सो त्यांना त्यांच्याकडे पाठवून दिलं आहे मी, मैत्रिणीचं होतं. आणि ती परत अजून दोन तीन ब्लाऊज देणार आहे लग्नाची. तर इथंसुद्धा माझे बरेचसे ब्लाऊज शिवून शिवायचे राहिलेत. तर बघा असे कट करून असे ठेवलेले, तर ते शिवायचे राहिलेले आहेत. अजून बरेचसे ब्लाऊज आहेत. सो एक पिशवी तर पॅकच झाले, एवढे ब्लाऊज आहेत अजून हे कट केलेले. पण हे मला आत्ता नाही शिवायचे, आता उद्या शिवायचे आहेत, कारण माझे अजून जेवण वगैरे राहिले. डाळ खिचडी लावली होती, मुलं तर खाऊन झोपलेत. आठ वाजलेत आज आणि संध्याकाळचे आठ वाजले. ते तर हे सुद्धा डिझायनर ब्लाऊज आहे, हा सुद्धा डिझायनर आहे आणि हे दोन सिम्पल आहेत, पण तरीसुद्धा हे सगळे द्यायचे आहेत कारण सगळे लग्नाचे ब्लाऊज आहेत आणि त्यांना पाठवले मी. आणि हे असा एक डिझायनर ब्लाऊज शिवला होता ना, त्याचे सगळे तुकडे तुकडे पडले, ते पण गोळा करते आणि त्यातला ना हे नाही शिवायचे, पण मी अजून अर्जंट ब्लाऊज मी पाठवणार आहे ती, तर त्यातले काही करायचे. तर बघू आता तिने पाठवल्याच्या नंतर मुलं तर कशी झोपलेत बघा. वाजलेत पण झोपलेत, कारण आता लवकर शाळा असतात ना, त्याच्यामुळं लवकर झोपतात आणि लवकर उठतात, म्हणजे त्यांचं पण सकाळचं नियोजन व्यवस्थित असं होऊन जाते. आणि माझ्या मोबाईलला आहे ना, नवीनच मोबाईल आहे, तीनच महिने झालेत, पण मोबाईलची क्वालिटी कशी मला व्यवस्थित दिसत नाही आहे असं वाटतंय. पण बघन, अजून मी एवढं काही त्यामध्ये अजून शिकले नाही बनवायला, जसं आहे तसंच बनवून टाकते, कारण जास्त काही नवीन शिकणं शिकण्यासाठी वेळ अजिबात मिळत नाही आहे. कारण ब बऱ्याचशा गोष्टी साड्या सेल करण्यासाठी स्टेटस ठेवायचे, व्हिडिओज बनवायचे, व्हिडिओज टाकायचे, एडिटिंग करायची, ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, बऱ्याच बरेचसे असे खूप सारे कामं असतात मला, जे सकाळपासून उठल्यापासून तर संध्याकाळी दहा अकरा बारा वाजतापर्यंत माझे सतत कामं असतात. त्यामुळे अजिबात वेळ मिळत नाही आहे मला. सो तरीसुद्धा मी वेळ काढून जितकं शक्य होईल तितकं व्हिडिओ अपलोड करते, व्हिडिओ बनवते. सो तुम्हाला ना काय वाटतंय बरं ह्याच्याबद्दल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तरीसुद्धा मला व्हिडिओ बनवायला खूप आवडतात, तर मग मी व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला आवडतात का तर कमेंट करून सांगा, आणि मी बनवत जाऊ का ते पण सांगा, कारण मला आवडतात म्हणून मी बनवते, मला बाकीचंच काही घेणं देणं नाही आहे. बट कामं भरपूर आहेत, त्यासाठी थोडंसं लेट होतं आहे एवढ्यामध्ये. सो आता लग्नाचे स्टार्ट तर झालेलंच आहे, बरेच दिवस झालं, पण लग्नाच्या आता ना चार पाच तिथी आहेत ना, तारखी, त्या खूप मोठ्या आहेत, त्यासाठी मग भरपूर सारे लग्न आहेत ना, तर त्याच्यामुळं मग आपल्याला थोडंसं काम वाढलेलं आहे. तरी पण आता हे चार पाच महिने असंच काम चालणार आहे, डेली लग्न कार्यक्रम हे सगळ्या गोष्टी आपल्या चालणारच आहेत. त्यासाठी मग ब्लाऊजचं काही कमी नाही आहे, खूप सारे ब्लाऊज असतात. आणि त्यातली त्यात बा आता संक्रांतीची पण तयारी करायची आहे. तर नवीन काय करते मी संक्रांतीला तर ते सुद्धा मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. पण काय होते, वेळ मिळत नाही आहे, लाईव्ह घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही, कारण दुसऱ्या चॅनलवरती तसं बरेच जण लाईव्ह घ्या म्हणतात, पण तिथं मला वेळच मिळत नाही आहे. तर बघू कसं होतंय काय होतंय. तर चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकला तर तुम्हाला मिळेल. आणि शॉर्ट्सला लाईक पण करत जा आणि फुल व्हिडिओसुद्धा बघत जा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. तर आता मी जेवण वगैरे करून घेते आणि तिने जर ब्लाऊज आता कट करून देणार आहे, त्यातले दोन ब्लाऊज अर्जंटली द्यायचे सकाळी, आणि सकाळी मला बाहेर जाण्यामुळं मला एवढ्यामध्ये थोडासा वेळ पण कमी मिळतो आहे, पण बट ते सुद्धा मला ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचेत आणि साड्यासुद्धा मला पिकोफॉल करायच्यात. ते मी करते काम, माझं काम असंच चालू राहते. सो व्हिडिओला एंड करते. Bye bye.